दीदी दीदी, मला पण देवपूजा करायची, तुम्ही पण देवपूजा करा. तुमचं शूटिंग काढते, तुम्ही बसा घेत, तुम्ही मग कशाला हे करताय? मनो, मनो कुठे गेली? मनो, मनो तर मम्मा तर उदास झालं वय.
अगा अगा थोडं.
देवाला आणले ते हार फुलं. तू काय करायला लागली त्या?
लय धावा घेतल्या बाया गाडीला.
हे मन्नूची पिल्ल. हा.
लय धावा घेतल्या गाडीला.
काय मागते ती रे देवा ही पोलं? काय मागते ती? तुम्हाला काय कमी पडलं? मम्मा कमी पडली का मम्मा? डंगरंग डंगरंग डंग, अगं बाई, डंगरंग डंगरंग डंग.
ती चौका बॅ खेळत होते ग.
हा.
लय गाडीच्या धावा केल्या, 7:30 वाजल्या याला.
हां. हां. हां.
मी म्हणतोय पाऊस.
हम्म.
आ गाडी नाही, इष्टी बी गेली हुकली.
होय.
मग तिथं सडात माणसं होती.
हां.
गाडीच नव्हती. बळबळ त्या पेगवाल्याला काढलं आणि बसवलं गाडीत.
हं.
त्यानं 60 रुपये घेतलं एका एका माणसाचं.
त्योक.
हो, आणि इथं आणलं.
हां.
कशाने यायचं होतं?
हां.
पोलिसाची गाडी तिथं भ्या वाटायला लागली, संरक्षण आलेली गाडी.
पण अगं मला लय भ्या वाटायला लागलं. तो म्हणजे काय बी म्हणत वैरी एखादा चितणार नाही इतकं घाण घाण मनात यायला लागलं.
तसं चितायचं नसतं. बाय भंगारला गेली की तिची काळजी करायची नसते.
कसं तसं नसतं.
तिच्या पोटाला फक्त जपायचं.
पण आता मी तर काय करू? तुम्हाला तिथं मी दूध मागते, तुम्ही दूध का देणार सांगा. तुमचा व्हिडिओ महत्वाचा आहे का काय सांगा बरं. मावशी सांगा, तुम्ही दूध देणार आहे का नाही? आम्ही किती गरीबावानी हातपाय जोडून बसलोय. हा, आम्ही तोंडाकडे बघतोय तुमच्या, द्या आम्हाला दूध दूध म्हणून.
पिऊन बसले ते बघ इथं हाय पण पिलेलं.
लोका तरी बी म्हणते ते गरीबावानी तोंड करून.
दाखव की त्यांना खोटच वाटेल.
बघ बाया, तो तिथं दूध आहे हाय का? ए तुमच्या मायला गप गावड्यानो. हा नाटकं करताय रे मलुल्यापणाची. हा नाटकं करताय काय?
फेसबुक असतंय सारखं.
हा, आणि तू कशाचा अभ्यास करतोय होय रे? तू कशाचा अभ्यास करतोय? तुला उलट वाचा यायला लागले काय की आबा ते दीदी?
हे बघ, ही पण आलं.
बघा, एक सरळ वाचतंय, एक सरळ वाच.
आता हे तिसरं पण आलं.
आला का ला का ला का ला का, म्हणजे तुम्ही अभ्यास असा वाचणार आहे काय? हे आता ही डॉक्टर होते ती.
डॉक्टर नाही,
हां, डॉक्टर होते ती. मग काय होते ती?
जलसुरक्षाचं पुस्तक आहे.
घ्या, जलसुरक्षा म्हणजे पाणी वाचवा, पाणी जिरवा, <laughs> काढवा.
जिरवा जल
तुम्ही इथं बघा, इथं आमची तुमची मानत बघते तिथं तुम्हाला. डोंगर डोंगर.
आणि हे असलं जे ओरडतोय ना अगं स्थळ, एखाद्या वेळेस ना मम्मी तू खरं शूटिंग काढ. अयो एवढं ओरडतोय, असं वाटतं की असा ह्याच्यापेक्षा पण लय डेंजर ओरडतोय, कोणीतरी चावल्यावाने हाय का नाही. आणि ही सगळ्यात धुके असते आणि ही वरडलं की चारी भाव गोळा होते ती ह्याच्या माग माग, मग सगळी पळते ती माझ्या
होय.
अगं फाटलं पाणी.
माग. आणि सकाळी मी काय केलं, गुपचूपच आली बरं का वडणे अंगावर घेऊन, आणि म्हणलं आता ह्यांना बघू कळतंय का मी दूध आणलंय का.
गारट्यात उघडी झोपत जाऊ नको.
तर ही अगोदर ओरडलं आणि ह्याच्या मागं चौघ आली माझ्या मागं दूध प्यायला.
होय.
मग तो त्यांना तिथं ठेवलं, ह्याला कळतंय सगळं ह्याला.
कळतंय.
हा.
अगो बाया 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 बाया, गरीब गाय आणि पोटात पाय.
कालू कालू
इकडे बघ, इकडे बघ, तुझं शूटिंग काढते मी, तिकडे काय बघते? लय कळतं तर शूटिंग का चालू हाय, हे हाय. तोंड बिंड
मनी सारखीच आहे ती की मग
तोंड फिंड फिरवायची लय कळते ती मग.
तिकडं.
इकडे बघ, त्या बा त्या बा त्या बा, काय आहे तसं? त्या बघ, ही काय मागणं. काल तर त्या आरशात बघूनच फार फार फाफर फाफरायला लागलं. ही मांद आहे थोल, तुझं नाही थोल. ही मांद आहे,
ए तिथं हुडक.
ही थोल मांद आहे, कुणी तुझा घ्यायचं नाही.
लगाई नारळ कधी फोडायचा आहे, किती दिवस झालं फोड नाही.
घ्या घ्या तुमची तुम्हालाच, मला न ग. आता मी तर नारळच फोडते बया आणि खाते बया, मला लय नारळ आवडतो, पण मी कसे फोडू बाई?
तसं नाही ग, भिंगवाला
अयो, मी आता नारळच फोडते बया, मला तर नारळच आवडतो. कसा फोडू, कसा फोडू आता फोडू? ए काहीतरी आणाले, फोडू द्या मला नारळ.
ते तिकडं मागं बघ. अयो ते
मी त्याला आता येणीत घालते बाया, माझा पण कसा ताप लावू माझ्या डोक्याला. मी नारळ फोडायचं म्हणते पण आईला कुठनं फोडले देवा, मला त्याला काय कळत नाही. ए बोले, माझी येणी घालायची, कुणीतरी येणी घालाले. आईला नारळ काय करतंय तिकडं बघू. चुप पकडा. <laughs> एक साथ कशी बघते ती.
कालू
ते बघ
झालं हे कंदा.
ते बघ, ही इकडे तवर आले.
अगं कालू बघ.
हे बघ,
ते का ते का बघा.
गायब.
आवाज कमी. अगं बाय.
तिघांच्या तिघं लागली.
अगं बाय.
अयो. या इकडे इकडे.
तुम्ही काय एवढं नखरं करता?
तुम्ही नकला करायचं.
तुम्हाला नखरं कोणी करायला सांगितलंय? कुठल्यानो मांदलानो डंगरे नंगरी डंगरे नंगरी दपक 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 दपक.
हा का त्याने बसा बस.
चला बाय चला, लय झाला आताचा तर व्हिडिओ बास. आता मी तर बास करते. बास कर के होय माले, बास कर की. हा मध्ये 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 बोलते.
थांबा, कालूक जवळ ना घे पाहिजे होते अगं, लय मस्त करतोय.
ओके, सारखी भांडणं आहे ते, सारखी भांडणं आहे ते. काय मिळतं काय की भांडण तर.
पण माझ्या दप्तरावच का? माझ्या दप्तरानं काय बिघडवलंय?
तुझी येणे घालून टाकते आणि इकडे चल चल. सारखा चापाला येतोय, धर ग त्याची येणे घाल, धर. सारखा चाप घेतोय, धर. घ्या निघला. केस केस तरी आहे ते का टाळूला?
इथं आहे की अगं, इथं आहे की, थांबा.
जाऊ दे चला. आपण आता व्हिडिओ बाष्कल बाईले झाला व्हिडिओ. मावची बात काला बोल तुम्ही व्हिडिओ आम्हाला नाही आवडत त्यातलं. हां मी लागानं बघते, देत नाही काय तुम्हाला? हा मी लागानं बघते, तुम्हाला देत नाही काय? हा वय वय तुम्हाला सांगितलेलं कळलं नाही काय?
हे आमचं गरीब,
गरीब लय उपास मारे आहे की.
हे गरीब समजलेलं मी तुला, तुला मी गरीब समजलेलं. काय गरीब समजलेलं तुला?
किती झाला पैसे?
पैसे होय फेसबुकला महिन्याला बघायचं, ती दररोज बघितल्यावर कमी असतं ते. दररोज रुपये 2 रुपयानं 3 रुपयानं 10 रुपयानं वाढत असते ते. निघतं पेमेंट हळूहळू चालू होतं जास्त. खुशखबर सांगायची म्हणजे की माझं फेसबुक मोनोटाईज झालं आहे आणि मला पैसे चालू झालेत फेसबुकवर. तर कॉंग्रॅच्युलेशन करा माझं.
मम्मी याच्या अगोदर ह्याच्यावर चालू झालं की.
नाही, पहिल्यांदाच फेसबुकला झाले चालू.
अरे त्या.
चला तर चला, बाय बाय करू, बाय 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 बाय. भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तर बाय.